14 जून रोजी जागतिक ब्लड डोनर डे निमित्त हडपसर येथील डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये Association of Surgeons of India, Maharashtra State Chapter of ASI, Pune Surgical Society, Mhaske Hospital आणि अक्षय ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने एक विशेष रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन हडपसर परिसरातील नामवंत सर्जन डॉक्टरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी उपस्थित प्रमुख डॉक्टरांमध्ये Doctor Dusane, Doctor Manoj Gandhi, Doctor Vijay Pawar, Doctor Umesh Papurniya, Doctor Phulchand Pujari, Doctor Kunal Oswal, Doctor Milind Chakane, Doctor Chetan Mhaske या सर्वांचा मोलाचा सहभाग होता. अर्धा दिवस चाललेल्या या शिबिरात तब्बल 35 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. हे रक्त सिकलसेल ॲनिमिया आणि इतर गंभीर आजारांनी ग्रस्त रुग्णांना मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. रक्तदात्यांना सन्मानचिन्ह म्हणून रोपटे, पेनड्राईव्ह, हॉस्पिटल व्हाउचर आणि प्रमाणपत्र देण्यात आले. शिबिरात बोलताना डॉक्टर चेतन म्हस्के यांनी सांगितलंय की आज अनेक रुग्णालयामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवतो. डेंग्यूसारख्या साथीच्या आजारांमध्ये रक्ताची नितांत गरज भासते. अशा शिबिरांच्या माध्यमातून आपल्याला हे रक्त सहज उपलब्ध करून देता येते. त्यामुळे अधिकाधिक नागरिकांनी पुढे येऊन रक्तदान करावं. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.